गेली असं समजायला काही हरकत नाही. पण तसं होताच कामा नये यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण सावधानतेनं मतदान करायचं आहे. मतदान कसं करायचं आहे ते तर सांगितलं जातील, आपले उमेदवार येतील, आपल्यापर्यंत संपूर्ण गोष्टीची माहिती देतील, त्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे. परत एकदा मी आपल्याला या इथल्या सगळ्या अडचणी बंडूनी जशा सांगितल्या तशा त्या पद्धतीनं सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी हे सगळे तर तत्पर असतीलच असतील, पण त्या त्या सगळ्या लोकांच्यावर लक्ष ठेवण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून मी पूर्णपणे त्याच्यावर नियंत्रण ठेवीन याची तुम्हाला आश्वासन नक्की मी देणार आहे. आणि हे म्हसवड नगरी सुंदर स्वप्नातली नगरी तयार करण्याचं काम आता हाती घेतलेलं आहे आणि ते पूर्णतेला जाण्यासाठी प्रयत्न नक्की आम्ही करणार आहे. परत एकदा तुम्हाला मी आव्हान करते की कोणत्याही गोष्टीमध्ये दोन तारखेला आपल्याला भाजपच्या चिन्हावर, कमळ याच चिन्हावर तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना मतदान करायचं आहे. आणि ते केल्यानंतर आम्ही खरं तर अध्यक्ष आपल्याला सांगते नितीनभाई, सगळ्या प्रभागातनं खरं तर रेस लागलेली आहे की कोणत्या प्रभागातनं जास्त मतदान येईल त्या प्रभागाकडे जास्त लक्ष दिलं जाईल, प्रामुख्यानं लक्ष दिलं जाईल. नाही असं अ <laughs> बघा, नाही <laughs> तुमच्या सगळ्यांच्या पेक्षा एक मत अध्यक्षांना जादा पडलं पाहिजे, लक्षात ठेवा. काय पण करा, खरं एक मत या तुमच्या दोघांच्या उमेदवारा मध्ये एक मत का होईना अध्यक्षाला जास्त तुमच्यातनं आलं पाहिजे, तर मी तुम्हाला सगळ्यांना खूप मानेन. <laughs> आ? <laughs> काही करा, मला काही माहित नाही. <laughs> परत एकदा आपल्याला भाऊंच्या तर्फे, माझ्यातर्फे पूर्णपणे असं आम्ही आश्वासित करतो की ही म्हसवड नगरी सुंदर स्वप्नातली नगरी बनवण्यासाठी भाऊंचं तर स्वप्न असं आहे की सातारसारखं मोठं शहर आपण म्हसवड करायचं आहे, कारण सगळ्यात जुनी नगर परिषद आपली म्हसवडची आहे आणि तरीसुद्धा आपण सगळ्या नगरपालिकेच्या मागं आहोत, कारण आपल्याला खूप साऱ्या अडचणीतून आपण जातोय. बऱ्याच मूलभूत सुखी सुखसुविधा निर्माण करण्यापासूनची आपली तयारी होती आणि ती भाऊंनी भरपूर प्रमाणात पुढं आणलेली आहे, कव्हर केलेली आहे. त्यामुळं आता इथून पुढच्या काळामध्ये काही अवघड गोष्टी नाही आहेत आणि आपल्या शेजारीच खरं तर आपल्या तरुणांना कामा काम हाताला मिळेल अशी एक सुंदर एम I D C सुद्धा निर्माण होते. त्यामुळं भरपूर तरुण मुला मुलींना तिथं काम मिळणार आहे. ती एक सुंदर गोष्ट आपल्याला भाऊंच्या माध्यमातून मिळते. आणि सगळ्यांना परत एकदा सांगते की सगळ्या सुखसुविधा, चोवीस तास पाणी असेल, नळाचं काम चालू आहे मोठं, रस्त्याचं काम भरपूर प्रमाणात झाले, अजून इथून पुढचे सगळे रस्ते चांगल्या प्रमाणात करण्याचा आम्ही घाट घातला आहे. आणि सुंदर असं म्हसवड करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे सहकार्य आणि आशीर्वादाची गरज आहे, ती तुम्ही देणार आहे. खरं तर सुनील तुम्ही आणि अनिल तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं काम करता, तुमचं मी खरंच कौतुक करेन, कारण तुमच्यासारखी माणसं म्हसवडमध्ये असणं खूप गरजेचं आहे. आणि बंडूनं पण आतापर्यंत खूप सारी कामं केलेली आहेत, अगदी श- शेवटच्या घरापर्यंत पोचण्याची बंडूची ताकद आहे, त्यामुळं मी बंडूचं पण कौतुक.